अरे, आपली गाडी कुठे आहे? दाखव चल. बरोबर तिने गाडी दाखवली परीने.
एवढ्या गाड्या आहेत.
एवढ्या गाड्या आहेत यांच्यामध्ये तिने बरोबर गाडी दाखवली. इथे दररोज आपण चालवतो, तिने ओळखून दाखवली. चल जाऊया.
आपली आहे बाबू, आपली आहे.
चला. भवी. परी चांगला आहे.
छान आहे, छान आहे, छान आहे.
भाऊ, सोनालीने आता कपडे घातले परीला. बर्थडे साठी बघतोय आम्ही आणि ट्राय करा, ट्रायल चालू आहे परीची. परफेक्ट आहे का? वा, हात वरती कर. अरे वा. <laughs> काय ग सोनाली? हे फुलं. भाऊ, इकडे बघ. तर परीला सोनाली कपडे घालते आणि कोणता चांगला आहे, जास्त चांगला आहे ते बघते आणि <laughs> ती वैतागली. आणि आता परीचे कपडे घेतलेत आणि आता जायचं, केक पण ऑर्डर करायची आहे. केक ऑर्डर केले. सकाळी गेलो कामाला आणि त्यानंतर कामावरून आल्यानंतर मग आता आम्ही पडलो बाहेर. तर तयारीचं भरपूर राहिली आहे करायची. आता काय करूया?
एका दिवसात सगळं कव्हर करायचं आहे.
होय, आणि आता केक नंतर काय?
केक नंतर अजून काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या.
आता बघू, गरम होत होतं परीला तेव्हा ते गरम, पूर्ण गरम झालेलं परीला आणि थोडं कंटाळा करत होती कपडे घालायचा. चला आता जाऊया परत एकदा, केकची ऑर्डर देऊया आणि पटापट, नाही दुकानं बंद होतील आपण बोलत राहिलो तर. जाऊया, चला. कोण आहे? कोण आहे? कोणी दिलं तुला? मामाने दिला.
तिथून आणला.
आपल्या परिवार सदस्य. हा, इथे कुठे? लक्ष्मी पार्क. गाव कोणता तुझा? पोलादपूर. तर मंडळी, आता आलोय आपण केक शॉपमध्ये आणि आता देऊया परीच्या बड्डेचा केकची ऑर्डर आणि आता जाऊया आपण आतमध्ये. सोनाली गेली पुढे, आपण पण जाऊया पाठी.
किंवा पेन्सिल असं काही करायचं. हे असं डिझाईन इकडे आहे. असं असं सगळं वेगवेगळं आहे.
Happy birthday dear Pari, happy birthday to you. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. तो बोलू बार बार दिन ये आए. चला, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Pari, happy birthday to you Pari, happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday.
ते बघते मगाशी.
ये. माझ्याकडे ये.